नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण पाहणार आहोत की जे 77चं पोर्टल आता ओपन झालेलं आहे त्याद्वारे तुम्हाला कोणते आशीर्वाद मिळत आहेत. पहिलंच कार्ड आहे the sun, three of cup, the lover, death आणि the magician. सगळीच कार्ड्स एक से बढ़कर एक आलेली आहेत. सुरुवातीचं कार्ड the सन आणि शेवटचं कार्ड the magician. तुम्ही खूप सकारात्मक होताना दिसत आहात. अनेकांबरोबर तुम्ही गोष्टी शेअर करताना दिसत आहात. तुम्ही समूहाशी जोडलेले आहात. आणि डेथचं हे कार्ड सांगतंय की खूप मोठं परिवर्तन तुमच्यामध्ये येत आहे. तुमचा पुनर्जन्म होताना दिसतोय. डेथनंतर the मॅजिशियनचं कार्ड म्हणजे खूप मोठा बदल तुमच्यामध्ये होणार आहे. तुम्ही चमत्कार करू शकता इतका मोठा बदल. आणि ह्याच्या मधोमध द लव्हरचं कार्ड आहे. हा मोठा जो बदल तुमच्यामध्ये होतोय त्यामध्ये ब्रह्मांडाचा खूप मोठा भाग आहे. ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे, त्यामुळे तुमची शिवशक्ती संतुलित आहे आणि तुम्ही इतक्या प्रमाणात सकारात्मक आहात. ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत. तुमचे एंजल्स तुम्हाला खूप मदत करत आहेत. त्यांचे दोन्ही हात तुम्हाला असे आशीर्वाद देत आहेत आणि शिवाय हीलिंगसाठी सुद्धा आपण असेच हात ठेवतो. म्हणजे तुमचं जे दुःख आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत.
द सनचं हे कार्ड सांगतंय की ह्या 7-7च्या पोर्टलनंतर म्हणजे आत्ताचे जे काही दिवस आहेत त्यामध्ये तुम्ही खूप सकारात्मक व्हाल, नेतृत्व कराल आणि अनेकांना दिशा दाखवू शकता. थ्री ऑफ कप्सचं हे कार्ड सांगतंय की अनेकांशी तुम्ही जोडले जात आहात, त्यांच्याबरोबर काही ना काही गोष्टी शेअर करत आहात आणि जे काही तुम्ही काम करत आहात त्यात तुम्हाला यश मिळताना दिसतंय. द लवरचं कार्ड हे सुद्धा सांगतंय, इथे सुद्धा सूर्य आहे आणि ह्या कार्डमध्ये सुद्धा सूर्य आहे. इतके तुम्ही सकारात्मक आहात, म्हणजे नकारात्मक स्थिती काही झाली तरी त्यातून तुम्ही बाहेर सहज पडाल. पंचतत्वांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे. काहीतरी कार्य पंचतत्वाशी संबंधित तुम्ही करताना दिसत आहात किंवा तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये ब्रह्मांडाच्या गोष्टी आहेत, म्हणजे ब्रह्मांडाशी जोडून तुम्ही काहीतरी करत आहात, तुम्ही दोघं मिळून काहीतरी कार्य करताना दिसत आहात आणि एक नवीन पहाट होणार आहे, सूर्योदय, नवा जन्म तुमचा होताना दिसत आहे. हे कार्ड सांगतंय द मॅजिशियनचं की तुमच्याकडे क्षमता तर आत्तापर्यंत असेलच, पण अनेक गोष्टी तुमच्याकडे आहेत, ह्या सगळ्या वस्तू तुमच्याकडे आहेत, पैसा आहे, तुम्ही इतरांना समजून घेऊ शकता, तुमच्याकडे ते विचार आहेत. पण आधी जर काही गोष्टी तुमच्या झाल्या नसतील तर आता चमत्कार व्हावा तसा खूप मोठं परिवर्तन तुमच्यामध्ये येईल, कारण डेथचं कार्ड आहे आणि नंतर द मॅजिशियनचं कार्ड आहे. तुम्ही काहीतरी मोठं कार्य कराल आणि जे तुम्ही कराल त्यामुळे अनेकांना चमत्कार झाल्यासारखं काहीतरी वाटू शकतं.
Seven of cup, the king of pentacle आणि फोर ऑफ पेंटॅकल. ही कार्ड्स सांगतायत की ही अवस्था तुमची आधीची असू शकते की जिथे तुम्ही थोडेसे भ्रमित आहात, पण आता येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्ही खूप सकारात्मक होताना दिसताय. इथे तुमच्याकडे खूप सारे पर्याय आहेत, पण काय करावं, नेमकं कसं करावं याबाबत तुम्ही भ्रमित आधी होतात, पण या 7-7च्या पोर्टल नंतर म्हणजे आता तुम्ही हळूहळू खूप सकारात्मक होत जाणार आहात, खूप गोष्टी इतरांबरोबर शेअर करणार आहात, आनंदी राहताना दिसत आहात, कारण तुम्ही अनेकांबरोबर गोष्टी शेअर केल्यामुळे तुमच्या आयुष्यात सुद्धा खूप सारी समृद्धी येणार आहे. तुम्ही इतरांबरोबर जोडले जात आहात, इतरांना गोष्टी देत आहात, त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा तितकंच प्रेम येणार आहे. किंग ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की समृद्ध होत आहात, आत्मविश्वासाने अनेक गोष्टी हाताळत आहात, आत्मविश्वासाने मार्गदर्शन करताना तुम्ही दिसत आहात. आणि ही जर तुमची अवस्था आधीची होती, म्हणजे समृद्धी होती, मार्गदर्शन करू शकण्याची क्षमता होती, तर तिथे आता ह्या 7-7च्या पोर्टलद्वारे ब्रह्मांड तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. म्हणजे गोष्टी फक्त आपल्याकडे असून उपयोग नाही, तर त्यामध्ये ईश्वराचा आशीर्वाद, ब्रह्मांड आपल्याबरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण संतुलित असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही होत आहात, म्हणजे खूप मोठं यश तुम्हाला मिळत आहे. जिथे कुठे आर्थिक स्थितीमध्ये काही समस्या होती, तुम्ही आपले पैसे असे पकडून होतात, तुम्हाला कळत नव्हतं की कसं काय होणार, तर त्यामध्ये आर्थिक स्थितीमध्ये मोठे बदल होताना दिसत आहेत.
असुरक्षित जर तुम्हाला आधी वाटत होतं, काहीतरी चिंता तुम्हाला आधी होती, तर त्यामध्ये डेथ कार्ड सांगताय की खूप मोठं परिवर्तन येईल. आता आपण काय संदेश आहे तुमच्याकरिता हे पाहूया. कोणीतरी व्यक्ती तुमच्याबद्दल विचार करताना दिसतेय इथे, दूरची व्यक्ती. Changes in your life. आता पौर्णिमा जवळ आलेलीच आहे. तुमच्या आयुष्यात मोठा बदल तुम्हाला दिसेल. हे कार्ड सांगतंय तुम्हाला कसलं तरी दुःख आहे मैत्रीमध्ये किंवा प्रेमाच्या नात्यामध्ये तुम्ही थोडेसे दुःखी झालेले दिसत आहात. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.